तासगाव नगरपालिका निवडणूक ही जोरदार होण्याची चिन्हे दिसत असून नगरपालिका निवडणुकीत तीन ते चार पॅनल लागण्याची शक्यता आहे. तसेच नेत्यांसोबत अनेक वर्ष निष्ठेने काम केलेल्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना तिकीट देताना डावलले गेल्याने प्रचंड संतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्निल पाटील यांनी विरोधकांवर तासगाव शहराच्या विकासावरून जोरदार टीका केली आहे. यावेळी भाजपचे पक्ष निरीक्षक अनिल लोंढे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष धनंजय शिंदे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रसन्न गोसावी, आजाम मकानदार, प्रशांत कुलकर्णी, सागर धाबुगडे आदी उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगाव शहरामध्ये या दोन्ही गटांनी आजपर्यंत सेटलमेंटचं राजकारण केलेलं आहे, अनेक एकनिष्ठ कार्यकर्त्यावर अन्याय केलेला आहे आणि या तासगाव शहराचा आपण मालक आहोत अशा आविर्भावामध्ये काही पैसेवाली मंडळी एका वॉर्डातून दुसऱ्या वॉर्डात, दुसऱ्यातून तिसऱ्या वॉर्डात जाऊन जे निवडून यायची भाषा करते ते मतदारांना पैशाच्या जोरावर खरेदी करण्याची, तासगाव शहरातील पूर्ण जनतेला खरेदी करून आम्ही राजकारण करू अशा ज्या आविर्भावात असलेल्या उमेदवारांना आमच्या पक्षाचे सर्वसामान्य गोरगरीब जे कार्यकर्ते आहेत आणि जे सर्व उमेदवार आहेत ते निश्चितपणे तळागाळात आलेले सामान्य कार्यकर्ते ते निश्चितपणे या इलेक्शनला धूळ चारतील याची मला खात्री वाटते. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तासगाव शहरामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षानंतर प्रथमच दोन पारंपरिक गट सोडून तिसरं पॅनेल या शहरामध्ये उभं करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. हे पॅनेल तयार होत असताना तासगाव शहरातील सर्वसामान्य कार्यकर्ते, विविध समाज घटकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमच्या या पॅनेलमध्ये संधी देऊन हे पॅनेल आम्ही उभा केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचारावर प्रेम करणारे या शहरामध्ये खूप अशी लोक आहेत, खूप असा मतदार आहे आणि निश्चितपणे या युवा वर्गाला एक पर्याय उपलब्ध करून दिल्यामुळे आम्हाला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला या तासगाव शहरामध्ये घवघवीत यश मिळेल याची आम्हाला खात्री वाटते.
बरं, अजून अर्ज माघार घ्यायला अजून काही दिवस अवकाश आहे. तुमचे सहकारी पक्ष तुमचे अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे गटाची शिवसेना यांच्याबरोबर काय तासगाव नगरपालिकेची जागा वाटपाबद्दल बोलणं चालू आहे का?
अ, एकनाथ शिंदे गटांचा शिवसेनेचे काही उमेदवार आम्ही कमळ या चिन्हावर या पॅनेलमध्ये समावेश करून घेतलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अजित गटाचे एक उमेदवार आम्ही कमळ या चिन्हावर आमच्या पॅनेल. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाशी आमची अजून चर्चा चालू आहे, गेले चर्चा चालू आहे. महायुतीच्या धर्तीवर हे सगळ्यांनी मिळून एकत्र असं पॅनेल आपण लढवावं ही आमची आजची मानसिकता आहे. त्याविषयी त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे आणि निश्चितपणे सकारात्मक काहीतरी मार्ग यामध्ये निघेल याची मला खात्री आहे.